Pachora Bhadgaon विधानसभा मतदारसंघातील निवडणूक निर्णायक ठरणार असून यामध्ये दिग्गज उमेदवारांमध्ये खऱ्या अर्थाने लढत होणार आहे. त्यात शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवार वैशालीताई सूर्यवंशी यांचा प्रचार जोरदार सुरू आहे. जनसंवाद दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद गावागावातून मिळत आहे. वैशालीताई सूर्यवंशी यांचा प्रचार जोरदार केला जात असून महिला वर्ग त्यांच्या पाठीशी आहे. काही महिला पदाधिकारींनी प्रतिक्रिया दिल्या, बघूयात काय म्हणाले या. आपले हक्काचे चॅनल Zoom Marathi subscribe करावे.
जय महाराष्ट्र. मी अनिता पाटील, शहर प्रमुख आहे. आज अ, व्यापारी मेळाव्याच्या अ, निमित्ताने मी एकच सांगू इच्छ- इच्छिते, तर व्यापारी अ, वर्गांना जी एस टीपासून सुरक्षा पाहिजे आहे आणि त्यांचे जे प्रश्न आहेत ते समजून घेण्यासाठी आम- मला तरी वाटतं आमची वैशालीताईच अ, ठ अ, योग्य वाटते. आणि आज स्त्रिया स्त्रियांवर जे अत्याचार होत आहेत ते सुद्धा थांबण्यासाठी वैशालीताई एक अ, अ, मला गॅरंटी आहे की ते त्यां- आमचे जे प्रश्न आहेत ते वैशालीताई सोडू शकतील. म्हणूनच आम्हाला पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये वैशालीताई ह्याच आमदार पाहिजे आहेत. आणि जे आम्ही दोन वर्ष दोन ते अडीच वर्षापासून वैशालीताईंसोबत जे राहून काम करतो आहे, तर अ, त्या त्यांच्या बोलण्याच्या याच्यातनं आम्हाला असंच आढळतं की वैशालीताई ह्या गोरगरिबांसाठीच आज लढा देत आहेत, म्हणून वैशालीताई ह्या आमदार पाहिजे आहेत.
जय महाराष्ट्र. मी जयश्री येवले, ताईंची पदाधिकारी. मी पण आज जो मेळावा झाला या मेळाव्यामध्ये आम्ही दोन तीन गोष्टी ज्या अशा बघितल्यात व्यापाऱ्यांच्या बोलण्यानुसार की व्यापाऱ्यांना जी एस टी, त्याच्यानंतर हे जे राजकारण जे करतायत बाहेर दुसरं, हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बंद झालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की हे जे गुंडागर्दी पाठीमागे जे त्यांच्या राजकारण केलं जातं आहे किंवा व्यापाऱ्यांना जे धमकवलं जातं आहे किंवा व्यापाऱ्यांना ते जी एस टी बाबतीत किंवा काही व्यापाराच्या बाबतीत काही असो, असं उलटं सुलट्याच्या बाबतीत किंवा असं खूप काही सांगितलं जातं आहे. त्याच्यामुळे व्यापाऱ्यांना एक अशी अपेक्षा आहे की आपली वैशालीताई ही एक महिला आहे, ही आमदार झाल्यानंतर ही महिला आपल्यासाठी काहीतरी करू शकते विधानसभेमध्ये किंवा आमदार झाल्यानंतर त्या ज्या गुंडागिर्दी जी चालू आहे ती बंद करू शकते. दोन नंबरचे धंदे बंद होतील. त्याच्यानंतर त्यांचं त्यांचा जो उद्देश आहे लढण्याचा तो पूर्ण करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी कुंदन पंड्या, अ, उबाठागडची शहर प्रमुख. आम्ही दोन वर्षापासून ताईसोबत फिरतोय, तर आम्हाला एक अ, निश्चित अ, वाटतंय की व्यापाऱ्यांचे काही पण समस्या असतील तर ताई निश्चिंतपणे ते सोडवतील, एवढं मला पूर्ण विश्वास आहे आणि खात्री आहे मला पूर्ण. आणि मी या जबाबदारीपणे बोलतेय मी की ताई हे करणार म्हणजे करणार, हे मला पूर्ण विश्वास आहे.
कोटीचा विकास केल्यानंतर सुद्धा आमदारांना डुप्लिकेट वैशाली सूर्यवंशी नावाची उमेदवार भरण्याची वेळ येते, याच्यात मला माझी माझा विजय आहे असं मला शंभर टक्के खात्री झालेली आहे. म्हणून माझी आपल्याला पुन्हा एकदा विनंती आहे की आपण मशाल, आपण स्वतः तर आपलं कुटुंब करणारच मशालीला मतदान, परंतु आपले कस्टमर असतील, नातेवाईक असतील, सगळ्यांना आपण सांगावं की मशालीलाच मतदान करा, ही विनंती मी आपल्याला पुन्हा एकदा करते. आणि मला यायला वेळ झाला, आपण सगळेजण वाट बघत होते, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.